सामाजिक उपक्रम राबवून गणेशोत्सव मंडळांनी गणेशोत्सव साजरा करावा. मिरवणुकीत डॉल्बीऐवजी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. रक्तदान, आरोग्य शिबिर, फनी गेम्स, पारंपरिक खेळांच्या स्पर्धाचे आयोजन करावे. डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करून वयोवृद्धांना त्रास होईल असं कृत्य करू नये. लोकांचे आशीर्वाद मिळतील असे उपक्रम राबवावेत, असे आवाहन शाहूवाडी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासो पवार यांनी केलं. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कळे, तालुका पन्हाळा येथील माणिक हॉलमध्ये आयोजित बैठकीत ते बोलत होते. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी या बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी एक गाव एक गणपती संकल्पना राबवणाऱ्या व डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करणाऱ्या गावासह तरुण मंडळांचा सत्कार करण्यात आला. यावेळी फौजदार महादेव खाडे, विजयानंद कुंभार, गोपनीय विभागाचे अंकुश शेलार यांच्यासह पोलीस कर्मचारी, परिसरातील सरपंच, तंटामुक्त अध्यक्ष, पोलीस पाटील आदीसह शांतता समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
परंपरेला कशा पद्धतीने पुढे घेऊन जायचं आहे, त्यामध्ये पोलीस असतील, महसूल पोलीस पाटील असतील, महसूल खाता असेल, तर इतर प्रशासनाचे भाग असतील आणि तुम्ही आम्ही सगळे मंडळाचे जे लोक असेल त्यांना सगळ्यातून सण उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे, परंतु तो कशा पद्धतीने करता येईल, नियमात कसा करता येईल, चांगलं काय करता येईल, लोक कसे नाव देतील, गावातल्या लोकांना असं वाटेल की ह्या वर्षीचा गणपती इतरांपेक्षा कसा वेगळा झाला, या वर्षी गणपतीला खरंच एक संस्मरणीय झाला, त्यातून आपल्याला त्याचा गावात एक चांगल्या प्रकारचा संदेश कसा गेला, गावच्या लोकांना काहीतरी नवीन झाल्याचा आपल्याला पण एक चांगलं भाग्य पुण्य लाभेल, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. खरं तर मला इथं आल्यानंतर खूप छान वाटलं की एक गाव एक गणपती, गोटेसारखं गाव आहे की त्या गावानं 1990 पासून डॉल्बीमुक्त गाव आहे. आपल्याकडे एकूण 25 गाव आहेत, 56 गावापैकी की त्यांनी डॉल्बी लावत नाही. खरं तर खूप चांगली गोष्ट आहे. त्यांच्या मंडळ किंवा त्या गावातील लोक आहेत त्यांना खरं तर पोलीस प्रशासन किंवा एकूणच प्रशासनामार्फत खूप खूप धन्यवाद आहे. त्यांनी ही परंपरा अशीच पुढे चालू ठेवावी, त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि ह्यामध्ये बाकीचे 56 गावं आहेत, ते 25 सोडले तर बाकीचे जे 31 गाव आहेत त्यामध्ये गाव पण यामध्ये नक्कीच तयार होतील अशी आम्हाला आशा आहे. कारण की गणेशाचं आगमन त्यासाठी डॉल्बी आणणे नाचणे, गणेशाचे विसर्जन मिरवणूक त्यासाठी डॉल्बी आणणे, धागडधिंगाणे नाचणे. गावातील लहान मुलं आहेत, महिला आहेत, यांचा कसा सहभाग घेता येईल, त्या पद्धतीने काय छोटे छोटे खेळ घेता येईल का, मुलांसाठी काय रांगोळीची स्पर्धा घेता येईल का मुला मुलींसाठी, किंवा वक्तृत्व स्पर्धा म्हणतो आपण त्याला, भाषणाची स्पर्धा काय घेता येईल का त्या गावामध्ये, मग त्यामध्ये मंडळाच्या माध्यमातून भाषणाची स्पर्धा घेता येईल, त्यांना मुलांना प्रेरित होतील, मुलं बोलायला शिकतील, त्यांना अशा पद्धतीने छोटेखानी भाषण देता येईल किंवा त्यांना संधी दिल्यानंतर बक्षीस देता येईल. वेगवेगळे आहेत. अगदी रक्तदान, मोठे मोठे असे रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिर घेऊ शकता तुम्ही. किंवा आता नवीन याच्यामध्ये गावातल्या लोकांचं गणपती मंडळाच्या माध्यमातून तुम्ही आरोग्य तपासणी करू शकता. बरेच जे आपल्याकडे सगळ्यांचेच सारखे छोटे कार्यक्रम घेता येईल, त्याच्यात महिलाही समाविष्ट होतील. तुम्हाला मी सांगायला हरकत नाही, कसं असतं बघा, एक 5-10% लोक असतात की त्यांना हे सगळं डॉल्बी म्हणा किंवा काहीतरी ते अश्लील नृत्य किंवा असे प्रकार अपेक्षित असतात, पण तेच पुढे वाटते की सगळ्यांना तेच आहे. ऍक्च्युली तसं नाही. बऱ्याच जणांची इच्छा असते की बंद झालं पाहिजे. गावातल्या बुजुर्ग लोकांची, अभ्यास करणाऱ्या लोक मुलांची किंवा गावातल्या महिलांची असते की असा हा बिभत्स प्रकार न करता त्यामध्ये वेगळ्या प्रकारचे काहीतरी शोध असले पाहिजे मिरवणुकीमध्ये, वेशभूषा असलेले असले पाहिजे शो किंवा आपण काय म्हणतो ना त्याला, किंवा पारंपरिक लेझिम सारखं नृत्य असलं पाहिजे.